प्रसारित केली आहे. कशाबद्दल क्लिप होती, काय आरोप आहे तुमचा?
ती क्लिप नुकतीच जी I P S Anjana Krishna यांना जी अजितदादांनी दादागिरी केली आणि त्यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्याची मागणी राष्ट्रवादी पक्षातर्फे करण्यात आली, त्या संदर्भात खरं तर चौकशी अंजना कृष्णा यांची न होता अजितदादांचीच पुन्हा झाली पाहिजे. कारण की अजितदादांची जी पूर्वी चौकशी माधवराव चितळे समितीमार्फत झाली त्या अहवालातही भ्रष्टाचाराच्या पुरेशा बाबी चितळे कमिटीने नमूद केलेल्या आहेत. विशेषतः अहवालातील खंड दोन मध्ये जे अनेक्षर आहे त्या अनेक्षर मध्ये सात अत्यंत महत्वाच्या अशा भ्रष्टाचाराच्या बाबी नमूद केलेल्या आहेत आणि त्या बाबींची चौकशी ही हाय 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 लेवल पॉवर कमिटी नेमून करावी अशी शिफारस चितळे कमिटीने केलेली असूनही शासनाने अहवाल स्वीकारलेला असूनही ही गोष्ट जनतेपासून लपवून ठेवण्यात आलेली आहे व अजितदादांचं पाप झाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्या उलट तर फड फडणवीसांनी तर त्यांना क्लीन चिट सुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला असून खंडपीठामध्ये क्लीन चिट सादर करण्यात आलेली आहे सरकारतर्फे, परंतु नागपूर खंडपीठाने अद्याप ती क्लीन चिट स्वीकारलेली नाही व गेल्या जवळजवळ बारा वर्षापासून ही केस नागपूर खंडपीठामध्ये पेंडिंग आहे, परंतु त्या केसची हिअरिंगच गेले दोन वर्ष झाले होत नाहीये आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये असा एक भ्रम पसरव पसरवला गेलेला आहे की अजितदादांना क्लीन क्लीन चिट दिली गेलेली आहे. तसं काहीच नाही. स्वतः माधवराव चितळे यांनी तो त्यांचा अहवाल सरकारला दिल्यानंतर एक एका मुलाखतीत स्पष्ट सांगितलेलं आहे की मी भ्रष्टाचाराच्या पुरेशा बाबी नमूद केलेल्या असून माझ्या अहवालात त्या सगळ्या गोष्टींचा जर अभ्यास केला तर दोन तीन दिवसामध्ये संबंधितांना जेलमध्ये टाकता येईल असं स्पष्ट नमूद केलेलं आहे स्वतः चितळे साहेबांनी. आणि माझं तर त्याच्या पुढे जाऊन सांगणं आहे की मी स्टेट लेवल टेक्निकल कमिटीचा मेंबर होतो आणि Maharashtra तील सर्व धरणांचे एस्टिमेट्स माझ्या तर माझ्यामार्फत तपासली जात होती आणि त्या तपासात मला अत्यंत गैरप्रकार आढळले आणि ते गैरप्रकार मी तेव्हाच्या जलसंपदा विभागाच्या सेक्रेटरींना लेखी कळवलेले आहेत. लेखी पत्र आहेत माझी अनेक आणि त्या पत्रांमध्ये मी अगदी पुराव्यासहित कसं एक बेकायदा करोडो करोडो रुपयांचं पेमेंट काढण्यात आलेलं आहे की जे टेंडर क्लासच्या अगदी विपरीत आहे. टेंडर क्लॉजमध्ये असं नमूद आहे की अशा प्रकारचं पेमेंट कुठेही करू नये, तरी सुद्धा अशा प्रकारचं करोडो करोडो रुपयांचे पेमेंट्स हे काढले गेलेले आहेत. आणि ही बाब नुसती एवढी बाब जरी तपासली तरी त्यांना दोन तासही लागणार नाही जेलमध्ये घालायला, कारण की मी सगळी जी कागदपत्र सेक्रेटरींना दिलेली आहेत ती अजितदादांच्या सही सहित आहेत. त्या प्रस्तावांना अंतिम मंजुरी ही अजितदादांनीच दिलेली आहे, तेव्हाच ते पेमेंट झालेलं आहे. तर आणि चितळे समितीने सात अत्यंत महत्त्वाच्या भ्रष्टाचाराच्या बाबी हे केलेल्या आहेत, त्याही तपासल्या तरी सगळं आढळून येईल. आणि मुख्य म्हणजे चितळे कमिटीने निविदांमध्ये झालेला भ्रष्टाचार तपासलेलाच नाही, कारण की त्यांची त्यांनी असं सांगितलं की निविदाची चौकशी करण्याची बाब माझ्या टर्म्स अँड कंडिशनमध्ये नाही, त्यामुळे मी निविदांची चौकशी करणार नाही. व खरं तर टी ओ आर मध्ये रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स करावी जे गैरप्रकार झाले अशी एक टर्म आहे, परंतु ते त्यांनी न करता पुन्हा कुणाही राजकारणी माणसाचं नाव नमूद केलेलं नाही किंवा त्यांच्याकडे निर्देश केलेला नाही. आणि हे सगळं इतकं असूनही फडणवीसांनी यांना सत्तेत सामील करून घेतलं, यांचा भ्रष्टाचार झाकला आणि फडणवीसांनी हे जे काही पाप केलेलं आहे या पापाला मोदींनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. तर अशा प्रकारे या अजितदादांच्या पापामध्ये फडणवीस आणि मोदी हे दोघे सहभागी आहेत यात शंका नाही. आणि अशा या भ्रष्ट असलेल्या फडणवीस आणि अजित पवारांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी माझी मागणी आहे, कारण की अशा भ्रष्ट लोकांना सत्तेत राहण्याचा अजिबात अधिकार नाही.